या दादर स्थानकाला लागणार नाही. माझ्या नंतर या ठिकाणातून माझी अंत्ययंत्रणा निघेल, त्याच्यानंतर माझा पॅन्थर सुशील जाधव या ठिकाणी उपोषणाला बसेल, माझा सम्राट पॅन्थर या ठिकाणी उपोषणाला बसेल किंवा माझा रोहित पॅन्थर या ठिकाणी उपोषणाला बसेल, पण हा लढा थांबणार नाही. इथल्या शासनाने, इथल्या राज्य सरकारने आणि इथल्या प्रशासनाने ही गोष्ट लक्षात ठेवावी आणि लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावं. माझी तर इथून जी काय शेवटची इच्छा आहे ती मला माहिती आहे, ती मी थांबवणार नाही. तुम्ही मला ग्लुकोज चढवायला या, मी चढून देणार नाही. हे ऑन रेकॉर्ड सांगतो मी. माझ्या जीवाची मला पर्वा नाही. बाकीचे निर्णय तुमच्या हातामध्ये आहेत, ते तुम्ही कधी घ्याल ते तुमचं तुमचा प्रश्न आहे ते. परंतु एवढं नक्की आहे की हा लढा थांबणार नाही. हा संघर्षाचा लढा आहे आणि जी बाबासाहेबांनी या देशामध्ये केलेली क्रांती आहे त्याच क्रांतीच्या ठिकाणातून मी आवाहन करतो या गोष्टीचं की माझ्या नंतर या ठिकाणी माझे पॅन्थर ही पुढची जी परिस्थिती असेल ते सांभाळायला ठामपणे उभे आहेत. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.
सर्वात प्रथम जय भीम. जे काय.